सागर भाऊ वणा नागरी बँकेचे जावई झाले का? सागर भाऊ वणा नागरी बँकेचे दिवाळे काढणार का? वर्धा अर्बन बँकेत पैसे नसल्याने घ्यावे लागले वणा नागरी बँकेतून कर्ज. 35 लाखांच्या वर कर्ज देण्यास दिला शासकीय बँकेने नकार. वणा नागरी बँकेने 1 कोटीचे कर्ज दिले कसे? साठवणे साहेबांनी ग्रामपंचायतीची बांधकाम परवानगी घेतली का?
वर्धा अर्बन बँकेची स्थिती शेतकरी महिला निधी बँकेसारखी होणार का? वर्धा अर्बन बँकेत पैसेच नसल्यामुळे सागर साठवणे यांनी स्वतःची बँक सोडून दुसऱ्यांच्या वणा नागरी बँकेतून घ्यावे लागले 1 कोटींचे कर्ज. 5000 स्क्वेअर फूटच्या प्लॉटसाठी Central Bank, Bank of India, Punjab National Bank या बँकेने 35 लाखांच्या वर कुठलेही कर्ज मंजूर करण्यास दिला नकार. मग वणा नागरी बँकेने 4500 स्क्वेअर फूट जागेसाठी 1 कोटीचे कर्ज मंजूर करून दिलेच कसे? पवनार येथील नव्याने सुरू असलेल्या वर्धा अर्बन बँकेच्या बांधकामासाठी वणा नागरी बँकेने दिलेले 1 कोटी रुपयांचे कर्ज हे न समजणारे कोडे बनले आहेत. वर्धा अर्बन बँकेला मल्टीस्टेट बँकेचा दर्जा प्राप्त आहे. मात्र एवढ्या मोठ्या बँकेत सध्याच्या घडीला कर्ज वाटप करण्यासाठी निधी उपलब्ध नसल्याची माहिती आहे. पवनार येथील वर्धा अर्बन बँकेचे बांधकाम करण्यासाठी सागर साठवणे यांना स्वतःची बँक असून सुद्धा वणा नागरी बँक वर्धा येथून 1 कोटी रुपयांचे कर्ज घ्यावे लागले. कर्ज घेताना मात्र सर्व नियम धाब्यावर बसून वाटप करण्यात आले असल्याचे दिसून येते. वास्तविक पाहता वर्धा अर्बन बँकेच्या बाजूला लागून असलेल्या 5000 स्क्वेअर फूट प्लॉट या प्लॉटवर बांधकाम करण्यासाठी Central Bank, Bank of India, Punjab National Bank येथे कर्जाची मागणी केली असता 35 लाखांच्या वर कोणीही कर्ज द्यायला तयार नव्हते. मग त्याच प्रॉपर्टीच्या बाजूला लागून असलेल्या 4500 स्क्वेअर फूटच्या प्लॉटवर वणा नागरी बँकेने 1 कोटीचे कर्ज दिलेच कसे? जेव्हा नॅशनलाइज बँक एवढा मोठी रिस्क घेऊ शकत नाही, तर एकामागून एक पतसंस्था डुबत असताना सामान्य पतसंस्थेने एवढी मोठी रिस्क कशी घेतली आहे, हे न समजणारे कोडे बनत चालले आहे. वणा नागरी बँकेतून सागर साठवणे यांना 4500 स्क्वेअर फूट बांधकाम करण्यासाठी 1 कोटींचे कर्ज दिले, याचे उत्तर वणा नागरी बँकेचे मॅनेजर यांनी पत्रकार परिषद घेऊन वणा नागरी बँकेच्या ग्राहकांना द्यावे. करोडो रुपयांची शेती गहाण ठेवून लाख रुपयांचे कर्ज देताना हिचकिच करणारी वणा बँक 35 लाखाच्या प्लॉटवर 1 कोटी रुपयांचे कर्ज कसे देऊ शकते, याचे सुद्धा उत्तर द्यावे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.